City Mirror, आपका अपना चैनल, हर खबर पर नजर City Mirror. हम पहुंचाते हैं आप तक सच की खबरें, जहां जात पात भेदभाव के बिना जो सच हो वही खबर। City Mirror सब्सक्राइब कीजिए, लाइक कीजिए, शेयर कीजिए.
आज गोदावरी महामंडळाची सत्याऐंशी बैठक या ठिकाणी आज संपन्न झाली आणि या निमित्तानं जे काही प्रशासकीय निर्णय आहेत ते आपण नेहमीच घेतोय, परंतु या व्यतिरिक्त जो महत्त्वाकांक्षी कार्यक्रम आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदींचा आहे आणि त्याचबरोबर महाराष्ट्र दुष्काळ दुष्काळमुक्त करण्याचा संकल्प जो राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी केलेला आहे, त्या अनुषंगिक विशेष करून मराठवाड्यातील पाण्याची तूट भरून काढण्यासाठी आपण जे काही नियोजन केलेलं आहे त्याची विस्ताराने चर्चा होऊन त्याला काही आपण मान्यता दिलेली आहे. विशेष करून पश्चिम वाहिन्यांचं पाणी आपण जे गोदावरी खोऱ्यात आणणार आहोत, साधारण ऐंशी टी एम सी पाणी आहे. ते पाणी आणण्याच्या संदर्भात आता प्रकल्प आराखडा आपला जवळजवळ जानेवारीपर्यंत शासनाला सादर होईल. त्याच्यानंतर निविदा प्रक्रिया सुरू होईल. साधारण या प्रकल्पाला प्राथमिक अंदाज आहे की साधारण सत्तर हजार कोटी रुपये खर्च येईल. पण ते पाणी आपल्या खोऱ्यात आल्यानंतर त्याचं नियोजन कसं करायचं त्या संदर्भात सर्वेक्षण करून तो एक प्रकल्प अहवाल गोदावरी महामंडळाच्या मार्फत तयार करण्यात यावा असा आज आपण त्यामध्ये निर्णय केला. दोन दिवसापूर्वी मुंबई येथे आपण एक कार्यशाळा घेतलेली होती. त्यामध्ये आपल्या देशातील जे काही प्रमुख पायाभूत सुविधामध्ये किंवा जलसं धरणाच्यामध्ये काम करणाऱ्या ज्या संस्था आहेत, खाजगी संस्था आहेत, त्यांना बोलवलं होतं. प्रमुख वित्त संस्था रा देशभरातल्या त्या ठिकाणी बोलवल्या होत्या आणि आम्ही जलसंपदा खात्याकडून मग ते नळगंगा वैनगंगा प्रकल्प आहे जो विदर्भाचा वरदान ठरणारा प्रकल्प आहे, आपला प्रकल्प आहे जो आहे नदीजोड प्रकल्प आहे जो गोदावरी खोऱ्यात पाणी आणण्याचा आहे, असे तिन्ही चारी प्रकल्प त्यांच्यापुढे आम्ही सादरीकरण केलं आहे.
हायब्रिड एन यू टी प्रकल्प धोरण धोरणाच्या अंतर्गत ते प्रकल्प आपण घेणार आहोत, अशा प्रकारचा मी एक नवीन धोरण त्या ठिकाणी त्यांच्यासमोर मांडलेलं आहे. विशेष करून आज महामंडळाच्या स्तरावर महामंडळाची स्वतःची उत्पन्नाची स्रोत निर्माण करण्यासाठी आता ज्या ज्या ठिकाणी आवश्यक असेल त्या ठिकाणी फ्लोटिंग सोलरचं उपक्रम राबवावा. तो जायकवाडीला आणखीन जो एक हजार मेगावॉटचा आपण एन टी पी सीचं काम दिलेलं आहे, आणखीन तिथे तेवढ्या क्षमतेचा फ्लोटिंग सोलर प्रकल्प महामंडळात करता येईल का? जे जे धरणं आपली उपलब्ध आहेत, विशेष करून ज्या ज्या ठिकाणी आपल्या उपसा सिंचन योजना आता मोठ्या प्रमाणात सुरू आहेत, धाराशिवमध्ये आहेत, बीडमध्ये आहेत, अशा सर्व ठिकाणी या सोलरायझेशन करून आता त्या ठिकाणी मग कॅप्टिव्ह पॉवरसुद्धा आपल्याला जर मीटरिंग नेट नेट मीटरिंग पद्धतीने आपल्या पंपाची गरज भागवता आली आपल्याला, तर मला वाटतं दरवर्षी दहा वीस कोटी, पंचवीस कोटी, पन्नास कोटीपर्यंत आपला विजेचा खर्च आपल्याला वाचवता येईल. ही त्या पाठीमागची भूमिका आहे.